Hello, good morning friends. Today we are going to learn uh, helping verbs. मित्रांनो, हेल्पिंग व्हर्ब म्हणजे काय? तर हेल्पिंग व्हर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापदे. आता सहाय्यकारी क्रियापद म्हणजे व्हर्ब म्हणजे क्रियापद तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे. पण त्या क्रियापदाला अजून जे मदत करते त्याला म्हणतो आपण हेल्पिंग व्हर्ब. जसं ईट, ईट म्हणजे खाणे, हे झालं व्हर्ब. पण हु is eating, जेव्हा आपण क्रियापदाला प्रश्न विचारतो तेव्हा आपल्याला हेल्पिंग नाही सब्जेक्ट भेटते. परंतु इथं पहा, त्या I am, बघा उदाहरण सांगतो, I am eating a mango म्हणजे मी आंबा खात आहे, पण त्या ठिकाणी ॲम आलं, हे आहे हेल्पिंग वर्ब. आता मित्रांनो बघा, इथं मी तुम्हाला लिहून दिल दाखवलं तुम्हाला. बघा, प्रेझेंट टेन्स मध्ये हेल्पिंग वर्ब कोणते आहेत पहा. त्या अगोदर सुरुवातीला लक्षात घ्या की टू बी म्हणजे काय. टू बी म्हणजे काय, कोण, कसं आणि कोठं, हे त्याचं हेल्पिंग वर्ब आहे. टू बीचे हेल्पिंग वर्ब आणि हे आहे तर टू हॅवचे हेल्पिंग वर्ब. मित्रांनो, हे करत असताना, हे इंग्रजी शिकत असताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की आपण सातत्य ठेवलं पाहिजे, कंटिन्युअस. दररोज मी व्हिडिओ टाकतो, तुम्हाला ते बघायचे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे, वहीवरती लिहायचं आहे. नाहीतर कसं व्हायचं, नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे. आम्ही सांगत राहतो, तुम्ही ऐकता, सोडून देता, सक्सेस तुम्हाला भेटू शकणार नाही. त्यामुळे आपल्याला मित्रांनो कंटिन्यू ठेवायचं आहे, लक्षात ठेवा. आता प्रेझेंट टेन्स मध्ये कोणकोणते आहेत? प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स मध्ये तुम्हाला मी सांगतो की टू बीची रूपं कोणकोणती आहेत, म्हणजे सहाय्यकारी क्रियापद कोणकोणती आहेत, लक्षात ठेवा बरं. आता प्रेझेंट मध्ये पहा, ॲम म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, आर म्हणजे आहे, आहेस, आहेत किंवा आहोत. जेव्हा आता बघा एक उदाहरण सांगतो तुम्हाला मित्रांनो, आणि त्यामध्ये आपल्याला या रूपामध्ये काय लागतंय, टू बीच्या रूपामध्ये व्ही फोर किंवा व्ही थ्री म्हणजे फॉर्मचा तिसरा फॉर्म किंवा चौथा फॉर्म आपल्याला घ्यायचा असतो. आणि टू ह्यामध्ये काय असतंय, फॉर्मचा पहिला form plus been plus V four हे आपल्याला त्या वाक्यामध्ये घ्यायचं असतं. हे लक्षात ठेवा. What is structure sir, what is structure of sentence, you understand? लक्षपूर्वक जर तुम्ही बघितलं मित्रांनो तर तुमच्या डोक्यात बसणार आहे. तुम्हाला कसं माहिती का, लक्षपूर्वक बघत असताना सुद्धा प्रत्येक गोष्ट शब्दावरती लक्ष द्यायचं आहे. मी काय सांगतो, what is Singh sir. बघा आता मी तुम्हाला एक वाक्य सांगतो, प्रेझेंट टेन्स मध्ये ॲम म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, आर म्हणजे आहे, आहे, आहेस, आहेत किंवा आहोत. आता पास्ट म्हणजे हे पहा, हे झालं प्रेझेंट म्हणजे वर्तमान काळ, हे भूतकाळ आणि हे भविष्यकाळ. वर्तमान काळामध्ये वाक्य लिहित असताना तुम्हाला एक वाक्य सांगतो मित्रांनो, लक्ष द्या. आता I am a teacher, पहा, हे एक झालं वर्तमान काळामधलं. आणि जर आता सर त्याला काय म्हणा, इज कधी घ्यायचं मग? इज म्हणजे आहेच, पण कसं बघा, she is she is a girl. पहा, she is a girl. Sir आता आहे जर, पण इथं पण आहेच लिहितो तुम्ही, आर कधी घ्यायचं? पहा, आर म्हणजे जेव्हा एकापेक्षा जास्त असते. पहा, जसं they are students, जेव्हा एकापेक्षा जास्त असतात तेव्हा आपल्याला आर घ्यायचं. किंवा we are student, आम्ही आहोत ना, आपल्याला I am we is होईल का नाही, we am होईल का नाही, तर we are students, आम्ही विद्यार्थी आहोत. आता मित्रांनो हे झालं वर्तमान काळामध्ये. मग सर भूतकाळामध्ये कसं घ्यायचं हो? भूतकाळात एकदम सोपं मित्रांनो, फक्त या ठिकाणी आपल्याला वाज घ्यायचं. पहा सर आता I was कसं घेऊ? नाही मित्रांनो, I was yesterday I was in Mumbai असं होतं ना, I was student. आता असं वेर, वेर कधी घेणार? वेर म्हणजे आणि घ्यायचं they are नाही, नाही they were in the garden. आता वाक्य लक्षात ठेवा, दे वेर म्हणजे ते होते, कुठे होते? गार्डनमध्ये. They were in the garden. आता हे फ्युचर मधलं पहा, शाल बी पहा, हे आपल्याला काय करायचं आहे? शाल बी म्हणजे काय, तर असू, असणार, असेल किंवा असतील. पहा, आम्ही गार्डनमध्ये असू किंवा आम्ही उद्या मुंबईत असू, असंच आपल्याला त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही वाक्य करून दाखवा, मी बरोबर तुमचं आलं का नाही ते सांगतो. आता मित्रांनो पुढे पहा, पुढचा मुद्दा आहे टू have कधी म्हणजे काय, कडे, जवळ किंवा लांब. समजा माझ्याकडे, समजा माझ्याकडे शंभर रुपये आहेत, बरोबर आहे, I have hundred rupees. नंतर किंवा आता हॅज म्हणजे काय, प्रेझेंटमध्ये आपण हॅज घेतो ना, पण इथं आहे, आहेस, आहोत किंवा आहे. पहा असं आपल्याला लिहित असताना हॅव आणि हॅजचा उपयोग करा, उपयोग करायचा आहे. हॅड म्हणजे काय मित्रांनो, हॅड म्हणजे होता. जे वाक्य आपल्याला भूतकाळामध्ये लिहायचं असतं, घ्यायचं असतं, त्या ठिकाणी आपल्याला हॅड घ्यायचं आहे. बघा नंतर फ्युचरमध्ये काय घ्यायचं, शॅल have, बरोबर आहे. शॅल have म्हणजे असू किंवा असणार, आणि will have असेल, म्हणजे हेच असतो. शाल आणि will, shall have आणि will have दोन्हीसाठी असू, असणार, असेल किंवा असतील, अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी याचा उपयोग करायचा आहे. यामध्ये एक लक्षात ठेवा की व्ही वन म्हणजे फॉर्मचा पहिला फॉर्म, नंतर बीन किंवा कधी कधी फॉर्मचा समजा इटिंग असेल, आम्ही उद्या नाही, आम्ही उद्या शेतात आंबे खात असू, आता हे वाक्य झालं. पण या वाक्यामध्ये काय येणार, असू म्हणल्यार इट्स. बघा, हे एक व्हर्बचे फॉर्म सांगत असताना विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला लक्षपूर्वक हे सर्व व्हर्बचे फॉर्म तुम्ही गुगलवर जायचं आणि गुगलवरती सर्च करा. व्हर्बचे फॉर्म तुम्हाला भरपूर अशी यादी येईल. ती यादी घ्या, ती पाठ करा आणि या वाक्यामध्ये असे वाक्य आपल्याला तयार करून दाखवा. Thank you for watching. धन्यवाद.